चला, sankalpshiddhi चॅनलवर नक्कीच नवीन असाल तर sankalpsiddhi चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी एक अनोखी रेसिपी घेऊन येत आहे आणि ती रेसिपी अशी आहे की ती खूप दुर्मिळ आहे. शक्यतो तर तुमची खूप दुर्मिळ म्हणजे 10-20 वर्षाच्या पूर्वीची रेसिपी आहे ही. आणि ही रेसिपी मी माझ्या आजीबाईंच्या आठवणीत बनवलेली आहे. जुनी चव जपणं हे आपल्या संस्कृतीला जपण्यासारखंच आहे, कारण की आज अशा दुर्मिळ रेसिपीज भेटत नाहीत पाहायलासुद्धा आणि खायला तर नाहीच नाही. अशाच मी रेसिपी नवनवीन म्हणजे जुन्याच रेसिपी घेऊन येते. त्यासाठी मी साहित्य काय घेतलेलं आहे पाहू शकताय आपण. मी त्यासाठी एक पाऊण वाटी हुरडा घेतलेला आहे. आता हा हुरडा कोणता आहे? ज्वारीचे हिरवे कणस मी रानामध्ये भाजून आम्ही आमच्या भागामध्ये जाळावर धरले जातात आणि ते वाळून नंतर परत बारीक करून घेतात आणि वर्षभर ती जपून ठेवतात. त्याच्यापासून असे वेगवेगळे पदार्थ केले जातात. त्याच्यात आहेत हे हुरडे गहू आणि शेंगदाणे हरभऱ्याच्या घुगऱ्या म्हणतो आम्ही आमच्या भागामध्ये. त्यासाठी मी एक वाटी हरभरा घेतलेला आहे, एक वाटी गहू घेतलेला आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी त्यासाठी. हे हरभरे म्हणजे गावरान आहेत, खूप बारीक दिसत आहेत हरभरे, पाहू शकताय आपण. आता हे गहू पण घेतलेले आहेत मी आणि हा हुरडा आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी. हे आता मी संपूर्ण असं धुवून घेते चांगल्या पाण्याने, म्हणजे त्याच्यावरचं जे माचकटपणा असतो तो निघून जातो. ह्याच्यात मी पाणी टाकून धुवून घेते. आजही तीच चव जी बालपणाच्या आठवणी देऊन जाते अशी ही रेसिपी आहे. ह्या गहू हरभऱ्याच्या घुगऱ्या म्हणजे आमच्या बालपणीचंच आठवण आहे थोडक्यात. साधी रेसिपी पण पोटभर समाधान देणारी आणि लहानपणीची आठवण आणणारी रेसिपी आहे ही आमची. कोणतेही रेडीमेड मसाले नाहीत, पण किंवा कुठलंही असं म्हणजे आपलं काय म्हणतो त्याला विकतचे मसाले वगैरे वापरतच नाही त्याला, पण चव भन्नाट देऊन जातात ह्या घुगऱ्या. ही रेसिपी पिढ्यानपिढ्या आमच्या घरात चालत आलेली रेसिपी आहे. अशा प्रकारे आपण ह्या धुवून घेतलेल्या आहेत घुगऱ्या. आता खूप छान चव देऊन जातात. आम्ही ह्या घुगऱ्या मी महिन्यातून 2 महिन्यातून नक्की करते. माझ्या मुलांना पण खूप आवडतात. आपण असे पदार्थ काही की जे मुलांना कधी दाखवलेच नाही तर ते त्यांना खायची कशी माहिती होणार आणि त्याची चव काय असणार ते कधी माहिती होणार. त्याच्यामुळे जुनी परंपरा जपणं ही खरोखर काळाची गरज आहे. हल्ली लहान मुलांना जुन्या पदार्थांचे नावं तर सोडा, त्याची चव पण माहीत नाही, नाव पण माहीत नाही. त्याच्यामुळे मी अशा जुन्या रेसिपी नक्की म्हणजे करते. ते खरोखर मुलांना लहानपणी म्हणजे एक माहिती होण्यासाठीच बनवते मी. आता हे धुवून घेतलेल्या घुगऱ्या ह्या मी कुकरमध्ये टाकून घेते. आता याला कुणी कुणी ह्या सगळ्या धान्यांना भिजून पण घेतात, पण ते चव देत नाही जास्त, त्याच्यामुळे मी डायरेक्टली घेऊनच आपलं धुवून स्वच्छ 1.5 तांब्या पाणी ओतलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आपल्या कुकरच्या नियोजनाप्रमाणे आपण पाणी घेऊ शकतो. हे फुगून जास्त घुगऱ्या जास्त होतात, त्याच्यामुळे मग याच्यात पाणी आपल्या आपल्या ह्याच्यानुसार घ्यायचे. त्याच्यात मी आपल्या चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तसंच मऊसरपणा येण्यासाठी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता कुकर लावून मी हा कुकर गॅसवर ठेवते. आता हे कडक गहू किंवा हरभरे हे कडक कडधान्य आहेत असे म्हणजे तर त्याला शिजायला भरपूर वेळ लागतो, हुरड्याला पण शिजायला भरपूर वेळ लागतो. आपण साधारण भातासाठी किती शिट्ट्या घेतो, 3 किंवा 4 घेतो जास्तीत जास्त. डाळ जर का आपल्या घरची डाळ असेल तर 3 किंवा 4 घेतो, पण यासाठी कमीत कमी 8-9 शिट्ट्या तर घ्यायलाच पाहिजेत. मी घेतल्यात 8-9 शिट्ट्या अशा, कारण की त्याला मऊसरपणा आला तरच मग चांगल्या खायला पण चांगले लागतात नाही का. आमचे आजीबाई, आम्ही म्हणजे आई वगैरे रानात गेल्याच्या नंतर आमची आजीबाई 4 वाजता घुगऱ्या अशा चुलीवर शिजायला ठेवायची. खरंच खूप लहानपणीची आठवण आल्यावर खूप म्हणजे असं वाटतं की खरोखरच तोंडी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, तसं खरोखर लहानपण हे खरंच म्हणजे बालपण न विसरण्यासारखंच बालपण होतं आमचं. ते बालपण आत्ता हल्लीच्या मुलांना खरंच पाहायला पण भेटत नाही. आता हे मी कुकरमध्ये मी शिजवून घेतलेले आहेत, शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत, पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता त्यासाठी मी काय केलं, एक वाटी लसूण घेतलेला आहे. लसूण भरपूर घेतला तरी चालतो, मी साल कधी काढत नाही, हा गावरान लसूण आहे. त्यासाठी मी जिरे घेतले 2 ते 3 चमचे, चवीनुसार थोडंसं मीठ, मी पहिलं पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता ह्याच्यात मसाले वगैरे काहीही वापरायचं नाही, फक्त लसूण, जिरे आणि मीठ बारीक करून घेणार आहे मी. पूर्वीचं बालपण आणि आत्ताचं बालपण म्हणजे खूप खूप जमीन आसमानाचा फरक होऊन गेलेला आहे. आता पूर्वीचं बालपण खरंच आजी आजोबा, चुलते, काके, मामा मावशी त्यांच्यामध्ये जायचं लहान मुलांचं सगळं बालपण. हे पहा, मी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता ते लसूण आणि जिरे बारीक केलेले आहे, तेलात न टाकता अगोदर घुगऱ्या तेलात टाकून घ्यायच्या आहेत. आठवणीने तेलात लसूण मिरची, लसूण जिरीचा तडका द्यायचा नाही, अगोदर घुगऱ्या टाकायच्या आहेत.
आणि आता हे आपण थोडंसं परतून घेणार आहोत घुगऱ्या अगोदर. आता हे मी वरून टाकून घेणार आहे, जे आपण बारीक सारण केलेलं आहे लसूणचं न जिरेचं मिठाचं, ते वरून टाकून घ्यायचं आहे. तेलात परतल्याच्या नंतर भाजीसारखी चव देतात हे, त्याच्यामुळं ही रेसिपी जरा वेगळी आहे, जुनी आहे. जुन्या परंपरेनुसार केल्यावरच जुनी चव येणार नाही का. आपण आपल्या कलियुगाप्रमाणे जर का रेसिपी केली तर नाही का <laughs> तसं जुनी चव ही जपणं खरंच संस्कृतीचंच हे लक्षण आहे. आमचं कुटुंब एकत्रितपणा गेल्यामुळे आम्ही भरपूर अशा जुन्या रेसिपी पाहिल्या, त्याचा आनंद घेतला, आजीबाईंच्या हातचं जेवण केलं, खाल्लं. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेतले. एक 4-5 मिनटापर्यंत झाकण ठेवून थोड्याशा मऊ होण्यापर्यंत मी आता पटकन लोखंडीकडे गॅसवर मांडून हे केलेलं आहे. हे पाहू शकताय, पटकन मी लोखंडीकडे गॅसवर मांडली. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे मी त्याच्यावर. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यात कुरडई पापड तळून घेणार आहोत, कारण की या कुरडई पापडासोबत आपण जसं तिखट भाज्यांसोबत कांदा लिंबू घेतो तसं ह्या घुगऱ्यांसोबत कुरडई आणि पापड खरोखर झक्कास चव येते, भन्नाट अगदी. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून पहा. पाहिल्याच्या नंतर तुम्ही नक्की आवडीने डबल डबल ही रेसिपी नक्कीच करताल. तर ही रेसिपी आवडली असेल नसेल माहीत नाही मला, पण तुम्ही करून पाहिल्याशिवाय तर बिलकुलच आवडणार नाही तुम्हाला. आता हे कुरडई पापड मी तळून घेतले. कुरडई पापड तळून घेतल्याच्या नंतर आता मी सर्वांनाच आमच्यात म्हणजे भूक लागलेली आहे, तर त्यासाठी मी सर्वांसाठी ताटं करते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी उद्या अजून एक नवीन पण जुनी रेसिपी घेऊन येणार आहे आजीबाईंच्या हातची. तर त्यासाठी नक्की तुम्ही sankalpsiddhi tiffin service चॅनलला फॉलो करा, शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.